धारावीमध्ये बॉम्ब ठेवल्याचा निनावी दूरध्वनी मुंबई पोलिसांना आल्याचं धक्कादायक वृत्त आता समोर येत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हा दूरध्वनी मुंबई पोलिसांना तब्बल 3 दिवसांपूर्वी म्हणजेच गुरुवारी 16 जानेवारीला प्राप्त झाला होता. धारावीमध्ये बॉम्ब बसल्याचा दूरध्वनी येताच याची गांभीर्याने दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत होते. धारावीच्या राजीव गांधी नगरमध्ये बॉम्ब ठेवल्याचा हा निनावी दूरध्वनी मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आला होता. त्यानंतर तातडीने याबाबतची माहिती स्थानिक पोलीस व गुन्हे शाखांना देण्यात आली. सर्व परिसरात तपासणी करण्यात आली आणि त्यावेळी या माहितीमध्ये कुठलंही तथ्य नसल्याचं निष्पन्न झालं. शांतता भंग करण्यासाठी खोटी माहिती दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून धारावी पोलीस आता या प्रकरणाचा अधिक सखोल तपास करतायत. आरोपी विरुद्ध शनिवारी 18 जानेवारी 2025 ला धारावी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या 353(1), 353(3) या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत माहिती देताना अधिकाऱ्यांनी असंही सांगितलं की या प्रकरणामध्ये खोटी माहिती प्रसारित करणे अथवा धमकी दिल्याप्रकरणी गुन्हे दाखल होता. त्यामुळे आरोपींना अशा प्रकरणांमध्ये लवकरात लवकर जामीन मिळतो. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये आता कठोर कायदे करण्याची आवश्यकता असून त्याबाबत अभ्यास सुरू असल्याचं सुद्धा अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान मागील गेल्या वर्षभरात मुंबई पोलिसांना 100हून अधिक खोटी माहिती देणारे अथवा धमकीचे दूरध्वनी आले होते. यापूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या नंतरच्या कालावधीमध्ये नरेंद्र मोदी यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी देणारा कॉल हा मुंबई पोलिसांना आला होता. मंत्रालयात बॉम्ब ठेवल्याचा निनावी दूरध्वनी 112 क्रमांकाच्या हेल्पलाईनवर आला होता. तर निनावी दूरध्वनी करून आरोपीने मंत्रालयात बॉम्ब ठेवून बॉम्बने मंत्रालय उडवून देण्याची धमकी दिली होती. निनावी दूरध्वनी करणाऱ्या व्यक्तीने मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून द्या अशी इच्छाही व्यक्त केली होती. तर बोलणं करून दिलं नाही तर बॉम्बद्वारे मंत्रालय उडवून टाकू अशी धमकी त्याने दिली होती. त्यानंतर मंत्रालयात बॉम्ब शोधक पथक दाखल झालं होतं. त्यांनी मंत्रालयातील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाजवळील परिसराची विशेष तपासणी सुद्धा केली होती. नागरिकांनाही तिथे जाण्यापासून रोखण्यात आलं होतं. सुमारे 1.5 तास तपासणी केल्यानंतर मंत्रालयात कोणतीही संशयास्पद वस्तू सापडली नाही. या प्रकरणी नंतर पाथर्डी येथून एका संशयिताला स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तसंच दक्षिण मुंबईतील एका महिलेने 38 वेळा दूरध्वनी करून पोलिसांना त्रास दिला होता. याशिवाय मानसिक स्थिती ठीक नसलेल्या एका महिलेने 110 वेळा मुंबई पोलिसांना दूरध्वनी करून या प्रकरणी खोटी माहिती दिली होती. अशा घटनांमुळे पोलीस यंत्रणांवरील दबाव हा वाढत असल्याचं लक्षात येते. दरम्यान धारावीमधील बॉम्ब ठेवल्याचा दूरध्वनी हा खोटी माहिती देणारा फोन कॉल असल्यामुळे आता धारावीकरांना सुटकेचा निश्वास टाकता येणार आहे.